शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की राजमा पीक हे परवडत नाही. तुम्ही जर राजमा पिकामध्ये अशा चुका केल्या ज्या आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर खरोखरच राजमा पीक हे परवडत नाही. तर मग त्या कोणत्या चुका आहेत, आपण कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत, याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असं म्हणतात की राजमा पीक हे परवडत नाही, परंतु परवडत नाही याच्या मागचं कारण काय आहे, कशामुळे तुम्हाला राजमा पीक हे परवडत नाही? एकरी तुम्हाला ऐंशी ते नव्वद हजार रुपये उत्पादन देणारं पीक हे राजमा पीक आहे आणि तरी पण शेतकरी म्हणतात की हे पीक परवडत नाही. त्याच्या मागचे कारण आहेत, ते कारणं कोणचे आहेत की जेणेकरून तुम्हाला राजमा पिकामध्ये उत्पादन हे कमी निघतं आणि नंतर शेतकरी म्हणतात की राजमा पीक हे परवडत नाही. तर तुम्हाला टप्पे बाय टप्पे हे सविस्तर माहिती सांगणार आहे की तुम्ही कोणत्या चुका ह्या राजमा पिकामध्ये केल्या नाही पाहिजे. सर्वात सुरुवातीला जर विचार केला आपण, राजमा पीक पेरणी करते वेळेस आपण कोणती व्हरायटी निवडतो हे एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. राजमा पिकामध्ये प्रामुख्याने चार व्हरायट्या प्रामुख्याने पेरल्या जातात. त्यामध्ये वरुण असेल, ब्राझील वाघे असेल, पुणेलाल असेल किंवा डायमंड असेल. ह्या चारही व्हरायट्याच्या आपापल्या वेगवेगळ्या खासियत आहेत. काही व्हरायट्याला बाजारभाव चांगला आहे, काहीला उत्पादन कमी, काहीला उत्पादन जास्त बाजारभाव कमी, अशा पद्धतीचे व्हरायटी आहेत. तर तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती म्हणजे पेरू शकता कोणची व्हरायटी पेरायची ती. काही व्हरायट्यांना फवारणी जास्त प्रमाणात लागते, रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो. तर आपण व्हिडिओला उशीर न करता कोणचे मुद्दे आहेत की जेणेकरून आपल्याला उत्पादन कमी निघतं हे आपण पाहणार आहोत. सर्वात सुरुवातीला जर विचार केला आपण, राजमा पेरणी करते वेळेस आपण प्रति एकरी साधारणपणे किती बियाणं पेरतो हे एक अत्यंत महत्त्वाचा विषय. शेतकरी मित्रांनो, राजमा पेरणी करते वेळेस एकरी बियाणं हे साधारणपणे तीस किलो ते चाळीस किलोच्या आसपास आपण मधोमध याची पेरणी केली पाहिजे. कारण की राजमा पीक दाट जरी झालं तरी पण याला उत्पादनामध्ये कसल्याही प्रकारचा फरक हा आपल्याला दिसून येत नाही. तो एक मुद्दा झाला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आलं, आपण राजमा पीक पेरणी केल्यानंतर तणांचं नियंत्रण करणं एक अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तण नियंत्रण जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला एकरी साधारणपणे वीस ते तीस टक्क्यापर्यंत घट ही नुसत्या तणामुळे ही होत असते. त्यामुळे साधारणपणे वीस दिवसाच्या आसपास आपण तणनाशकाची फवारणी करू शकतो. अगोदर देखील करू शकतो, नंतर देखील करू शकतो. तणनाशकाची फवारणी करायची. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर वीस दिवसाच्या आत आपण खताचा पहिला डोस हा राजमा पिकाला दिला पाहिजे. त्यामध्ये युरिया असेल किंवा दुसरे विद्राव्य खत असतील यांचा आपण डोस हा दिला पाहिजे, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये जर झाडाची वाढ खुंटली तर झाड हे टवटवीत होत नाही आणि त्याला फळधारणा देखील कमी प्रमाणात लागत असते. त्यानंतर फुलारा अवस्था सुरू झाल्यानंतर आपण त्याच्यावरती कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा फवारणी करू शकतो, केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला फ फुलधारणा ही चांगल्या पद्धतीने होऊ शकते. त्यानंतर दोन तीन फवारणी आपण साधारणपणे जर ब्राझील वाघे असेल किंवा पुन्नीलाल डायमंड असेल ह्यांना साधारणपणे चार फवारणी आपण काढणीपर्यंत ह्या केल्या पाहिजेत. वरूनला साधारणपणे दोन फवारणी आपण जरी केल्या लिक्विड म्हणजे चांगल्या पद्धतीने फळधारणा होईल, किडींचा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नाही म्हणून, कारण की ब्राझील वाघे असेल, डायमंड असेल, पुन्नीलाल असेल यांना रोगप्रतिकारशक्ती कमी असते, रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होत असतो. अशा पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. काढते वेळेस देखील शेंगा साधारणपणे सत्तर ते ऐंशी टक्के वाळल्या की आपण त्याची काढणी केली पाहिजे. जास्त प्रमाणात देखील जास्त वाळून दिला नाही पाहिजे की जेणेकरून राजमा हा आपला रानामध्येच फुटायला सुरुवात होऊ शकते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियंत्रण केलं, जर अशा चुका नाही केल्या तर तुम्हाला एकरी उत्पादन हे चांगल्या पद्धतीने निघू शकतं. जर तुमच्या मनामध्ये राजमा पिकाविषयी कोणत्या समस्या असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता, आपण त्याच्यावरती तुम्हाला माहिती ही देऊ. आणि राजमा पिकाचे बाजारभाव पाहिजे माहिती पाहिजे असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.